माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरासाठी वरदान ठरलेले उजनी धरणमध्ये शंभर टक्के भरले असून पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर उजनी धरणावरती विद्युत रोषणाई करण्यात आले आहे. उजनी धरणातून होत असलेल्या सोळा दरवाजांमधून होत असलेल्या पाण्याच्या विसर्गावरती ही विद्युत रोषणाई करण्यात आली असून यामध्ये तिरंगा रोषणाई करण्यात आली आहे. स्वातंत्र्य दिन हे नजीक आल्यानं उत्साह व धरण पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे धरणातून ही विद्युत रोषणाई करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.